नमस्कार, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने संविधान अमृत महोत्सव घर घर संविधान या कार्यक्रमाअंतर्गत दिनांक 26 नोव्हेंबर 2025 ते दिनांक 26 जानेवारी 2026 या कालावधीत विविध उपक्रमांचं आयोजन करण्याबाबत अशा प्रकारचं हे पत्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन, दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजीचं हे पत्र आहे. बघा, आता या पत्राचा विषय मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर यामध्ये बघा नेमकं काय सांगितलेलं आहे. यामध्ये असं सांगितलंय की संविधानास 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत, तर या निमित्तानं आपल्याला घर घर संविधान हा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये राबवायचा आहे. तर या ठिकाणी दिनांक 26 नोव्हेंबर 2025 ते 26 जानेवारी 2026 हा या कार्यक्रमाचा कालावधी असणार आहे. तर राज्यातील प्राथमिक, माध्यमिक शाळा आणि सर्व प्रकारची व्यावसायिक महाविद्यालये, शैक्षणिक संकुले, शासकीय वसतिगृहे आणि शासकीय निवासी शाळा, त्याचबरोबर शासन मान्यताप्राप्त अनुदानित, विनाअनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित शाळा, आश्रमशाळा व वसतिगृहे, तसेच ग्रामीण व नागरी स्वराज्य संस्था अशा सर्व ठिकाणी हा कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला नेमके उपक्रम काय राबवायचे आहेत तर त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. बघा, आता पहिला उपक्रम काय सांगतो, शाळा, महाविद्यालये, वसतिगृहे यांच्या दर्शनी भागात संविधानाची उद्देशिका लावणे. शालेय परिपाठात तसेच वसतिगृह प्रार्थनेत दररोज संविधान प्रस्ताविका उद्देशिकेचे वाचन विद्यार्थ्यांकडून करून घेणे. शालेय वाचनालयात संविधानाच्या किमान 5 प्रती विद्यार्थ्यांना वाचनासाठी उपलब्ध करून देणे. भारतीय संविधान बाबत सर्वसाधारण माहिती देणे, जसे संविधान सभा निर्मिती, निर्मिती समिती, अनुच्छेद, विशेषता, मूलभूत कर्तव्ये यावर व्याख्यान किमान 60 ते 90 मिनिटे. विद्यार्थ्यांना भारतीय संविधानातील प्रमुख प्रकरणे, मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्ये यावर मार्गदर्शन करणे. कार्यशाळांद्वारे विद्यार्थ्यांना संविधानाचे तत्वज्ञान आणि मूल्य समजावून सांगणे. संविधान दिन कार्यक्रम आयोजित करणे, ज्यात पथनाट्य आणि पोस्टर प्रदर्शन याचा समावेश करावा. संविधानावर आधारित निबंध लेखन, भाषण, वादविवाद, चित्रकला स्पर्धा इत्यादी उपक्रमांचं आयोजन करणे. प्रजासत्ताक दिनी संविधानातील मूल्यांवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन व सादरीकरण करणे, जसे देशभक्तीपर गाणी, नाटक आणि नृत्य.
राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये संविधानाचे प्रबोधन होण्याकरिता संविधान संमेलनाचं आयोजन करावं. अशा प्रकारचे विविध उपक्रम आपल्याला या ठिकाणी राबवायचे आहेत. सदर परिपत्रक जे आहे ते महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि तुम्हाला हे परिपत्रक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो, त्या ठिकाणाहून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. तर बघा, या व्हिडिओला आपण लाईक करा आणि नवनवीन माहितीसाठी आपण आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थांबू या ठिकाणी, भेटू असंच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.